पोलीस मुख्यालयात पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते पोलिसांच्या वाहनांचं लोकार्पण. जिल्हा नियोजन समितीच्या प्राप्त 1 कोटी 82 लाख रुपयांच्या निधीतून पोलिसांसाठी खरेदी करण्यात आली आहे नवीन वाहनं. बच्चू कडूच्या आंदोलनाची दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांनी घेतली दखल. पालकमंत्री पंकजा मुंडे यांची माहिती. माझ्या खात्याअंतर्गत बच्चू कडूंच्या मागणीविषयी अधिवेशनात बैठक लावून मंजूर करू, पंकजा मुंडे. शेतकऱ्यांविषयी आणि लाडक्या बहिणींविषयी आमच्या मनात चांगलं करण्याची भावना म्हणून आम्हाला सरकारमध्ये बसवलं. कर्जमाफीचा विषय जाहीरनाम्यात होता की नाही तुम्हीच बघा, पंकजा मुंडे. आज दिनांक 14 रोजी शनिवारी दुपारी 2 वाजता जालन्यात पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते पोलिसांच्या वाहनांचं लोकार्पण करण्यात आलंय. जिल्हा नियोजन समितीच्या प्राप्त 1 कोटी 82 लाख रुपयांच्या निधीतून पोलिसांसाठी नवीन वाहन खरेदी करण्यात आली आहे. या वाहनांना आज पालकमंत्री पंकजा मुंडेंनी हिरवा झेंडा दाखवून वाहनांचं लोकार्पण केलं. Jalna पोलीस दलात नवीन वाहनं दाखल झाल्यानं पोलिसांना गुन्ह्यांचा जलद गतीनं तपास करणं सोपं होणार आहे. बच्चू कडू यांच्या आंदोलनाची दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री दखल घेतील आणि तोडगा निघेल, अशी माहिती जालन्याचे पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी दिली आहे. पंकजा मुंडे आज Jalna दौऱ्यावर असताना त्या पत्रकारांशी बोलत होत्या. बच्चू कडू यांच्या आंदोलनाला आठवडा पूर्ण झाला असून माझ्या खात्याअंतर्गत त्यांच्या मागणीविषयी बच्चू कडू यांच्याशी बोलणं झालं आहे. अधिवेशनात येणाऱ्या संदर्भात बैठक लावून मंजूर करण्यात येईल असं पंकजा मुंडे यांनी म्हटलं असून संपूर्ण कर्जमाफीचा विषय जाहीरनाम्यात होता की नाही ते तुम्हीच बघावं असंही पंकजा मुंडे यांनी म्हटलं.
पोलीस जेव्हा आपली सुरक्षा करतात तेव्हा त्यांच्याकडे चांगले वाहनं असणं आवश्यक आहे आणि त्या चांगल्या वाहनाबद्दल त्यांची व्यवस्था असणं आवश्यक आहे. त्यानिमित्ताने इथे आपण पोलीस दलासाठी काही वाहनं, काही व्हॅन्स, काही बाईक्स याचे त्यांनी मागणी केली होती डिपार्टमेंटनी आणि त्याप्रमाणे दिलेलं आहे आणि आज त्याचं आपण लोकार्पण देखील केलेलं आहे.
बच्चू कडूंच्या आंदोलनाला आठवडा पूर्ण झालेला आहे, मात्र अद्याप मागणी पूर्ण झालेली नाही.
बच्चू कडू यांच्या आंदोलनामध्ये जो माझ्या विभागाशी संबंधित होता, मी त्यांच्याशी व्हिडिओ कॉलद्वारे परवाच बोललेली आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये त्यांनी जी मागणी केली आहे त्या मागणी संदर्भामध्ये डिपार्टमेंटला मी आदेश दिलेले आहेत आणि त्यांना सांगितलंय की जेव्हा अधिवेशन आहे आता विधानसभेचं तेव्हा आपण स्पेशली बैठक लावून त्यांच्या मागण्या मार्गी तोडगा निघेल.
संपूर्ण कर्जमाफी.
प्रत्येक आंदोलनाचा तोडगा निघण्यासाठीच असतो आणि सरकार त्याच्याविषयी संवेदनशील विचार करेल असं मला वाटतं.
बरं, अतुल सावे असं म्हणतायत की आम्ही असं कुठलंही वचन दिलं नव्हतं कर्जमाफी.
नाही, मला म्हणजे आता मी तुम्हाला एक गोष्ट, जालन्याला तर मी पालकमंत्री आहे, मी कोणी काय म्हणतं याच्यावर उत्तर देतच नाही, तर ते तुम्ही पण सवय लावून घ्या.
पण जाहीरनाम्यात होतं का तसं?
जाहीरनामा तुम्ही बघा वाचून.
जे तशी आश्वासन जे आहे ते दिलेलं होतं का?
त्या मागणीच्या संदर्भात तेव्हा शेवटी ती मागणी आहे आणि त्या मागणीच्या संदर्भामध्ये पूर्ण एक व्यवस्था असते आणि ती व्यवस्था विचार करून शेवटी ते ठरवेल. शेतकऱ्यांविषयी, शेतमजुरांविषयी, गरिबांविषयी आमच्या मनामध्ये प्रेम आहे, त्यांच्याविषयी चांगलं करण्याची भावना आहे, म्हणूनच आम्हाला सरकारमध्ये बसवलेलं आहे. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सुद्धा आपण सामान्य महिलांना सक्षम करण्याचं काम केलंय. सोलार पंपचे वीज बिल माफीतनं आपण शेतकऱ्यांना दिलासा दिलाय. तशा अनेक अशा योजना शेतकऱ्यांना सशक्त करण्याचे सरकार करत आहे आणि त्यांच्या मागण्यांच्या बद्दल सन्माननीय उपमुख्यमंत्री दोन्ही आणि मुख्यमंत्री दखल घेतील असं मला वाटतं.
ताई, जालन्यामध्ये अतिवृष्टी अनुदान घोटाळा
अजित पवारांच्या कार्यक्रमात
आक्रमक झालेले आहेत आणि बच्चू कडू यांच्या कार्यकर्त्यांनी
झालाय. या घोटाळ्यात
हा
त्याच्यावर मी ऑलरेडी त्यावेळी ऑलरेडी मी बोललेली आहे.
पुण्यामध्ये गोंधळ घातलेला आहे.
त्यावेळी त्यावेळी
ताई,
त्या मर्यादित विषय आहे.
माध्यमांच्या प्रतिनिधीवरती पोलिसांनी अरेरावी देखील केली आहे पुण्यात.
कुठे,
पुण्यात
पुण्यात.
कोणत्या माध्यमांच्या परिस्थिती,
सर्व जे रिपोर्टिंग करत होते माध्यमांच्या प्रतिनिधी पोलिसांनी.
मीडिया, सर्व मीडिया.
मला याची काही कल्पना नाही, म्हणून मी टिप्पणी नाही करू शकणार. कोणीच कोणावर अरेरावी करू नये असं मला वाटतं. दोघांनी एकमेकांवर करू नये.
काही काही
अजित पवारांच्या कार्यक्रमात
असं आहे.
जिल्ह्यामध्ये
कार्यकर्त्यांनी
ताई, जालन्यात
तुमच्याकडे काही असा चांगला प्रश्न असेल तर विचारा.
अतिवृष्टी घोटाळा.
ताई, जालन्यात अतिवृष्टी घोटाळा झालाय.
याचं काय झालं, याचं काय झालं पाहिजे हा, ते बरोबर आहे.
शेतकऱ्यांचं अनुदान कोट्यवधींचा हडप झालाय. यात फक्त 10 तलाट्यावर कारवाई केली, वरचे अधिकारी का सोडले? त्यांच्यावर अद्यापही कारवाई नाही.
कोणताही अधिकारी सोडला जाणार नाही. त्यांचे सुद्धा सगळ्यांचे 48 तासामध्ये त्यांना वेळ दिलाय. फायनली जबाब नोंदवून घेतोय आणि कोणी कोणी किती मोठा माणूस असेल, अधिकारी असेल, नाही तर आणखी कोणी असेल, त्यांना सोडलं जाणार नाही.
ताई, दोन तहसीलदार बदली करून गेले अगोदरच या घोटाळ्यात.
तरी पण ते बदली केले तरी त्यांच्या चौकशीमध्ये ते सामील आहे. बदली करून थोडी सुटतं. उद्या एखादा माणूस इथे करप्ट चुकीचं काम करेल, बदली केलं तर राज्यातच आहेत ना, जिथे असेल तिथे कारवाई करू.
ताई, फक्त हे दोन तालुक्याची चौकशी झाली, आणखी तालुक्याची चौकशी होणार आहे?
जिथे जेवढ्या ठिकाणी आवश्यकता आहे तिथली चौकशी होणार आहे.
बच्चू कडू यांचे आंदोलन.
आता जी झाली आहे ती चौकशी, तिथली तक्रार आहे. लोणीकर साहेब वेळोवेळी त्याच्यावर मांडत होते विषय.
माझ्या मतदारसंघातली झाली चौकशी.
हा, त्यांनी वेळोवेळी विषय मांडलाय आणि तशी तक्रार प्राप्तप्रमाणे चौकशी होईल.
झाली.
ताई, उद्या राज्यभरामध्ये चक्का.